नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार 5 जून 2025. महाराष्ट्रात पुन्हा एकदा मान्सूनच्या हालचालीला वेग मिळाल्याचे संकेत मिळाले असून आज रात्रीला महाराष्ट्रातील या 16 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर आज रात्रीला मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यातील या 16 जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. त्यापैकी म्हणजे आज रात्रीला कोकणातील मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक, जळगाव, सातारा, सांगली, सोलापूर या भागात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवलेला असून पावसादरम्यान वाऱ्याचा वेग हा वाढलेला राहील. ताशी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा आणि यवतमाळ या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला असून हे पावसाळी वातावरण आजपासून वाढतच राहणार असल्याची माहिती आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.